नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे 3/11/2025 आणि इथं व्हाईट केस आला माझ्या इथं. तर आजची दुपारची एक मिनिट थोडं. तर आज रात्रीची 8 वाजून 11 मिनटं झाले. तर आज मी उंदराची ट्रीटमेंट केली आहे. तर चला त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर ती ट्रीटमेंट मी आज ठाण्यामध्ये केलेलं आहे. तर ते कसं ट्रीटमेंट करतात आणि कसं मी ट्रीटमेंट केलं ते तुम्हाला दाखवतो, जेणेकरून आपल्या सोसायटीमध्ये जे उंदरं वगैरे असतात ना, ते आपल्याला त्रास देणार नाही आणि आपलं परिसर स्वच्छ आणि निरोगी राहील. आणि त्याचे म्हणजे कसं आहे की ते उंदरापासून खूप त्रास असतो की माणसाला कधी पण वायरी कोरतडतात, चांगले सगळे सामानाचं नुकसान करतात. त्याच्यामुळे कधी पण शॉक सर्किट जाळपोळ होतं, त्याच्यामुळेच होत असतं ते. आणि ते उंदरांना काय कळत पण नाही, काय नाही. त्यांचं काय ते दाताने कोरतडत कोरतडत सगळं नुकसान करून टाकतात. तर ते त्यांचं जे बिळ जे असतं उंदरांचं, तर ते बिळमध्ये मी कसं औषध टाकलं ते तुम्हाला दाखवतो. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करा आणि जर कमेंट करा आणि त्याच्यानंतर तुमचे जे मित्र आहेत किंवा माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमचे मित्र वगैरे दुसरे कोण असतील त्यांना पण सांगून सबस्क्राईब आणि शेअर करून घ्या. ठीक आहे, तर चला मी ट्रीटमेंट तुम्हाला दाखवतो. हां, हे बघा, आता हे आजूबाजूचे जे कंपाऊंड असतं ना, त्याच्यामध्ये बारीक बारीक उंदरांचे होल असतात, त्याच्यामध्ये ते औषध टाकावं लागतं ट्रीटमेंट. ते केक वगैरे असतो, त्याचे तुकडे करावं लागून ते बघा टाकले एका होलमध्ये. ते बघा नीट बघा, हातामधून असं होलमध्ये टाकावं लागतं, त्याच्यामध्ये ते उंदरं ते खातात. असं बाहेर पोरं खेळतात, त्यांचा हसण्याचा आवाज येतोय. ते बघा, असं बारीक बारीक झाडं बिडं असतात ना, त्याच्यामध्ये बारीक बारीक होल असतात. हे बघा, इथं पण होल आहेत. हे बघा, असं आहे होल, म्हणजे जसे होल वगैरे दिसतात ना, तसं टाकावं लागतं ते औषध. त्याला केक बोलतात आणि ते अंग उंदरं खातात. आणि हे केकाचं ट्रीटमेंट जे असतं ना, ते पावसाळ्यामध्ये केलं जातं ॲक्च्युली. हे बघा, इथं पण होतं, टाकलं बघा. हे बघा, इथं पण एक टाकलं, असं इथे.
बघा आता हे सगळं बघत बघत पुढे जावं लागतं. कुठं होल आहे का, होल आहे का ते बघावं लागतं. कधी कधी साप वगैरे पण ते असतात, दिसतात असं. हां, हे बघा इथे एक, हां टाकलं बघा असं. मग असं थोडं बघत बघत जावं लागतं पुढे. हां, ते भिंतीचे कंपाऊंड असतं ना बिल्डिंगचं, ते कंपाऊंडच्या आतमध्ये टाकावं लागतं ते. हां, हे बघा आता ह्याच्या आतमध्ये पण टाकावं लागतं. हे बघा इथं पण, हे बघा दिसलं का? हां, केक टाकला. हां, इथं पण आहे बघा बारीक, दिसलं का? हां, ते बघा. हां, हे बघा, हे असे होल असतात ना, त्याच्यामध्ये उंदरं लपलेले असतात. मग ते आपल्याला जर आपण लक्ष नाही दिलं ना, ते दुर्लक्ष केलं ना, मग ते वाढतात. वाढलं का मग सोसायटीमध्ये खूप नुकसान करतात ते. घाण करतात, वायरी कुरतडतात. बाहेर वाहने उभे असतात ना, टू व्हीलर, फोर व्हीलर, तर त्यांच्या वायरी ते कुरतडून तोडून टाकतात. खूप नुकसान करतात ते. असं आहे. हां, ते बघा इथं पण आहे. हां, हे बघा, हे बघा इथं पण आहे. हे कचऱ्याचे डबे वगैरे असतात ना, त्या ठिकाणी ते जास्त टाकलं पाहिजे तिथं, मग ते उंदरं जास्त फिरकत असतात. बघा याच्या बॉक्समध्ये पण हे बॉक्स त्याच्या उंदरासाठी लावले ते. उंदीर काय करतो ते त्याचा कोपऱ्यात येतो, आतमध्ये जातो, खातो आणि परत जिथून आलं तिथं जाऊन हे होतं. अजून टाकलं बघा. ते बघा आता हे गाड्या आहे बघा उभ्या, त्याच्या वायरी कुरतडतात असं इथे. हे बघा आता इथे, इथं पण आहे बघा. अशा ठिकाणी जास्त येतात रात्रीच्या वेळेस. आणि बघा इथं पण एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये टाकतो आता. शाबाश. हा, इथे टाकलं पाहिजे इथे. हा, ते बघा टाकलं बघा. इथं पण बघा. हा, असं टाकावं लागतं. हे बघ इथं पण टाकलं. म्हणून आजूबाजूचा परिसर जो असतो ना, ते आपण लोकांना बोलतो, कस्टमरला बोलतो, पण त्यांना ते खराब वाटतं ते ॲक्च्युली, की हा आम्हाला शिकवतो, आम्हाला काय कळत नाही का? अरे तुम्ही स्वच्छ ठेवा, तुमचा परिसर स्वच्छ ठेवा. तुम्ही जे खाता पिता ते बाहेर टाकू नका, ते बरोबर कचरा डब्यात टाकून तिकडं हे करा. रात्रीचे कचरे डबे भरून ठेवू नका बाहेर, मग उंदीर त्रास देणार. मग त्याच्यामध्ये हे औषध टाकलं ना, मग ते खात नाही आणि मग त्याच्यामध्ये मग ते त्यांची वाढ होते असं आहे. आणि त्यांना काय त्यांचा मेंदू जिथं खायला भेटतं तिकडे ते पळतात आणि पटकन ते खात बसतात. आपण किती पण औषध टाकलं तरी ते खात नाही, असं असतं ते. मग त्याच्यामध्ये काय 10 पैकी मग 4च उंदरं मरणार, मग 6 उंदरं जिवंत राहणार, असं आहे ते.
मग ते ट्रीटमेंट व्यवस्थित करावं लागते. बघा, हे होल आहे, हा गेला आतमध्ये, मग असं टाकावं लागतं. इथं पण बघा, हा बघा हे होल आहे, ह्याच्यामध्ये पण हा काय जायगा आहे बघा डबे, कचऱ्याचे डबे असे ते कचऱ्याचे डबे आमच्या इथं भरपूर येतो उंदरं, कारण त्यांना खाणंच पाहिजे, बाकी काय नाही. तर इथं पण टाकावं लागतं औषध असं इथे. म्हणजे बघा, बघावं लागतं कुठं आहे का काय उंदरांचं होल वगैरे, ते बघून मग ते औषध टाकावं लागतं.
इसके अंदर
कधी कधी सापाची पिल्लं पण दिसतात तिथे, म्हणून ते जरा जपूनच करावं लागतं. इथं पण असं आहे ते बघा.
ठीक है, एक इसमें
असं इथं पण होल आहे बघा. हा
गया, एक इसमें,
इथं पण आहे बघा. हा असं टाकून द्यावं लागतं.
एक इसमें,
मग उंदरं आतमध्ये लपले असतात ना होलमध्ये, मग ते खातात आणि मरून जातात. असं आहे ते. दुसरा इलाज नसतो ना त्याला, शेवटी तेच करावं लागतं. छोटी छोटी पिल्लासाठी पॅड वापरायला लागतात, मोठे मोठे पिल्लासाठी असं टाकावं लागतं. आता पावसामध्ये हे सगळं ट्रीटमेंट केलं जातं ॲक्च्युली. असं आहे म्हणजे. हां, थोडेफार उरले होते ऑफिसमधून, तर ते आणून टाकले मी असं आहे. बघा इथं पण, इथे एका ठिकाणी पडलो होतो मी, ते पण तुम्हाला दाखवतो ते ठिकाण. जबरदस्त पडलो होतो मी. कुठे माहिती आहे का ते? थांबा थांबा थांबा. इथं पण टाकावं लागतं बघा. टाकलं बघा. इथं पण टाकावं लागतं कोपऱ्यामध्ये. इथं पण खातात ते, लपून लपून जातात आणि इथं खात बसतात असं. इथं पण टाकावं लागतं पायपाच्या पाठीमागं.
किधर? इसके अंदर भारी हो, फिर वो
हां बरोबर, इथं पण असं आहे ते.
गया अंदर।
इथं पण
इधर भी डाल दे थोड़ा। शाबाश।
अजून भरपूर आहे अजून ठिकाणी.
ठीक है, इधर ना
बघा हे झाडं झुडपं असतात ना, त्याच्यामध्ये होल बिल असतात, त्यात टाकावं लागतं.
नहीं गए नहीं बाहर है ना वो।
इथं पण टाकलं बघा. हे बघा तो केक तो टाकला. हे बघा कसं टाकलं बघा. इथे पण हा बघ, इथं बघावं लागतं, उंदरांनी नवीन होल केलं का नाही ते बघावं लागतं.
इधर ना.
असं आहे. मग इथं होल सापडले. हां, असं बघत बघत आलं का बघायचं. मग होल उंदीर होल करणार म्हणजे करणारच, असं असतं ते. त्याच्यामध्ये मग टाकावं लागतं. तिथं बघा काय आहे का उंदरचं होल बिल नाही. मग इथं नाही, मग इथं नाही टाकायचं. इथं होल केला आहे बघा त्यांनी उंदराने, मग ह्याच्यात टाकून द्यायचं. हां, बसा बस का. इथं पण बघावं लागतं. तो इथं आहे उंदीरचा होल. खा जाओ, बारिश चालू आहे ना.
नाले में गिरेगा वो.
इथे पण
इधर रख देता है.
ते बघा टाकलं इथे. बघा, असं बघावं लागतं. हां, कुठे काय आहे का अजून. खूप नुकसान करतो तो साहेब, त्याच्यामुळे ते तसं त्यांना मारावं लागतं. असं आहे ते. बघा, इथे पण बघावं लागतं. हा, टाकले तिथं पण.
ये क्या है?
इथे पण हे बघा कसं काय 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 पडलेलं असतं ना, त्याच्यामुळे ते हे होतं, तिथं टिकतात मग ते.
ये ना.
ते बघा, हे टाकलं
गया अंदर.
होल मग टाकून दिला औषध.
तर मित्रांनो, कसा तुम्हाला माझा व्हिडिओ वाटला?
ओके, तर माझा व्हिडिओ
तर जे मी पहिले व्हिडिओमध्ये जे बनवले आहे ना, सांगितलं आहे तुम्हाला, तसं करा. तर धन्यवाद मित्रांनो.
सबस्क्राईब करा. ओके.